अकोटच्या telhara शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे वाटपाचा प्रकार उघड झाला. प्रतापनगर भागात लोकांनी एका व्यक्तीला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. काँग्रेससाठी पैसे वाटल्याचा आरोप होत असून पोलीस तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील akot मतदारसंघातील telhara शहरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पैसे वाटपाचा प्रकार उघड झाला आहे. प्रतापनगर भागात लोकांना पैसे वाटत असल्याचा संशय आल्यावर नागरिकांनी एका व्यक्तीला रंगेहात पकडले आणि पोलिसांच्या स्वाधीन केले. स्थानिक लोकांचा दावा आहे की संबंधित व्यक्ती काँग्रेस पक्षासाठी पैसे वाटत होता. घटनास्थळी telhara पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि संशयिताला ताब्यात घेतले. संशयिताच्या जवळ सापडलेल्या कागदांवर काही नावांची यादी सापडली आहे, ज्यावरून पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे telhara शहरात काही काळ गोंधळाचे वातावरण होते. स्थानिक निवडणूक भरारी पथकानेही घटनास्थळी हजेरी लावली आहे. निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर परिणाम करणाऱ्या या प्रकाराची चौकशी सखोलपणे केली जात आहे. पैसे वाटपाचा प्रकार निवडणुकीच्या आचारसंहितेचा स्पष्ट भंग आहे. त्यामुळे संबंधितांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या घटनेने telhara परिसरात मोठी खळबळ माजली असून लोकांमध्ये चर्चा रंगली आहे.